नमस्कार, Tu hi re majha mitwa या सिरियलच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. इथे नम्रताला नवरी विचारू लागते की खरंच तू आकाशवर प्रेम करतेस का? ती मांडो लावून होकार देते आणि मग ती नवरी अर्णव आपल्या आकाशसोबत लग्न करण्यासाठी नकार देते आणि ती सांगते, जर हे दोघं एकमेकांवर प्रेम करतात तर माझं याच्यावरती पूर्ण सहमती आहे आणि जी व्यक्ती माझ्यावर प्रेम करत नाही तिच्याशी लग्न करून मी तरी काय करू, असं ती म्हणते. आणि आकाशला म्हणते, तू जर खरंच तिच्यावर प्रेम करतं तर तू चुकला, तू माझ्याशी साखरपुडा करायला तयार झालाच कसा? पण इथे ती एक शब्दही नम्रताबद्दल बोलते की खरंच नम्रता, तू खूप मोठ्या मनाची आहे, तू एवढं प्रेम करतेस आकाशवर आणि त्या त्या प्रेमाचा तू त्याग करायला निघाली कुणासाठी? फक्त घरच्यांसाठीच ना? चल माझ्यासोबत ये, असं म्हणत ती तिच्या हाताला धरते. अर्णव समोरून ती आकाशकडे तिला घेऊन जाते. आकाश तिच्याकडे पाहू लागतो. आकाशलाही ती म्हणते, तुम्ही दोघं जर खरंच एकमेकांवर प्रेम करत असाल तर मला तरी वाटतं तुम्ही दोघांनी एकमेकांशीच लग्न करायला हवं आणि याच्यासाठी मी तुम्हाला दोघांना नक्की एकत्र आणेल, असं म्हणत ती हाताला घेऊन जाते आणि समोर उभं करते आकाशच्या. नम्रता तिथे जाऊन उभी राहते. एक क्षण ती आपल्या ईश्वरी आणि आकाशकडे पाहते. दोघंही तिला संमती डोळ्यांनी खुणवून देतात की जा. मग ती तिथे गेल्यानंतर उभी असते. आता इथे ही नवरी तिला तिची अंगठी देऊ करते की आकाशच्या हातामध्ये तू ही अंगठी घाल. तर नम्रता ती अंगठी घेण्या अगोदर परमिशन मागते आपल्या ईश्वरीची, आपल्या अर्णवची. ते दोघंही डोळ्यांनी तिला होकार देतात. एक क्षण ती आकाशकडेही पाहते. आकाश मात्र खूप आनंदी असतो, पण त्याला पुढच्या क्षणाला त्याची आई आठवते. आईला दिलेलं त्याचं वचन, शपथ. आईने सांगितलं आहे की ही मुलगी माझ्या घरात आली नाही पाहिजे, नाही तर मी माझा जीव देईल, तुला माझ्या मेलेला चेहरा पाहावा लागेल. हे सगळं आठवून तो त्याच्या आईकडे पाहू लागतो. त्याची आई जोपर्यंत होकार देत नाही तोपर्यंत साखरपुडा होऊ शकणार नाही असं त्याला वाटतं. मग तो तिच्याकडे पाहून परमिशन मागतो. ती काही बोलत नाही, रागाने तिच्याकडे मोठी मोठी डोळे करून पाहत असते. त्यातच मग मामा म्हणू लागतात की वल्लवी, त्याला होकार दे लग्नासाठी, साखरपुड्यासाठी. ती काही बोलत नाही. एवढ्या पाहुण्यांसमोर ती फक्त मांडव लावून हम्म हम्म करत असते आणि तिने होकार दिल्यानंतर इथे आकाश मग अंगठी घालायला तयार होतो. सगळ्यात पहिले नम्रता ती अंगठी त्याच्या बोटात घालू करते. त्याचा हात हातात घेते, प्रेमाने एकमेकांकडे पाहत. इतकी मोठी लढाई त्यांनी जिंकलेली प्रेमाची, ती लढाईचा यश त्यांना मिळाले आणि तिने त्याच्या बोटात अंगठी घातलेली असते. मग वेळ येते ती आकाशची, की आकाशने आता नम्रताच्या बोटात अंगठी घालायची. सगळेजण वाट पाहत असतात. बघता बघता तो अंगठी घेतो, नम्रताच्या हातामध्ये ती बोटात अंगठी घालूनही देतो. छान प्रकारे त्यांचा साखरपुडा इतक्या संकटा पार करून पूर्ण झालेला असतो. सगळेजण टाळ्या वाजवत असतात, त्यांना शुभेच्छा देऊ करतात. सगळ्यांना खूप आनंद होतो. त्यातच सगळ्यांसमोर आता इथे नम्रताला शुभेच्छा देते ती नवरी. आणि मग ते सगळं झाल्यानंतर मामा म्हणू लागतात अर्णव आकाशला की तुम्ही सगळ्या मोठ्यांच्या आता आशीर्वाद घ्या बरं. मग तो आशीर्वाद घेण्यासाठी सगळ्यांसमोर जाऊन पाया पडू लागतो. सगळ्यात पहिले पाया पडल्यानंतर तो म्हणू लागतो की तू ही सगळ्यांच्या आजीच्या मोठ्यांच्या सगळ्यांच्या पाया पड. मग पाया पडून तो सगळ्यांचे दर्शन घेत असतो, आशीर्वाद घेत असतो. इथे ईश्वरी मात्र आपल्या अर्णवजवळ जाऊन त्याला म्हणू लागते की हे फक्त फक्त तुमच्यामुळेच साध्य झाले आहे, तुम्हीच या गोष्टी करू शकला, तुम्ही त्यांचं प्रेम समजून घेतलं म्हणून हे सगळं शक्य झालं, खूप खूप thank you. आणि त्याला म्हणू लागते तुम्हाला सगळ्यांचं प्रेम कळतं तर मी तुमच्यावर किती प्रेम करते हे तुम्हाला का कळत नाही, आपलं प्रेमाला तुम्ही कधी होकार देणार. तिने प्रपोज एक प्रकारे केलेला आहे इथे आपल्या अर्णवला, पण अर्णवने आता तिला काहीही उत्तर द्यायचं नाही ठरवलं आहे, कारण त्याच्या आईच्या मृत्यूचं कारण हिची आई आहे. मग तो कसं काय तिला सांगणार की मीही तुझ्यावर खूप प्रेम करतो. त्याने आता मौनच धारण करायचं ठरवलेलं असतं. इथे सगळेजण आनंदी असतात, साखरपुडा व्यवस्थित पार पडला, नवरी नवरदेव आनंदी असतात, सगळेजण एकमेकांशी गप्पा गोष्टी करू लागतात. बघता बघता सगळे आपापल्या घरी निघून जातात. इथे आता उरतात घरातली मंडळी. आता इथे नम्रताच्या आईवडिलांना कळवायला हवं अशी खंत आजी व्यक्त करू लागते, कारण त्यांना तर काहीच माहिती नाही इथे काय काय घडलं. आजी हे सगळं बोलत असताना मात्र आता वल्लवी तिचा तांडव सुरू करते. वल्लवी म्हणू लागते, मला न आवडणाऱ्या मुलीशी तुम्ही त्याचा साखरपुडा करून दिला तर तुम्हाला काय गरज होती? मी त्याची आई होते, मी घेतला होता ना निर्णय. हे खरं तर ह्या ईश्वरीचं काम, तिनेच गोड गोड बोलून अर्णवला ह्या सगळ्या फंद्यात पाडले, अर्णवचं ब्रेन वॉश केलं आहे असं म्हणत ईश्वरी होती आरोप लावू लागते की स्वतःही ह्या घरात घुसली, स्वतःच्या बहिणीलाही ह्या घरात घुसवत आहे, तुम्ही दोघी मिळून ह्या घराचं वाटोळं वाटोळं करणार अशा शब्दात ती त्या दोघींचं कौतुक करत असते. हे सगळं कुणाला सहन होत नाही. अंजली म्हणू लागते की तू का त्या ईश्वरीला दरवेळेला काहीतरी बोलत असते, अगं खरंच तिने काही केलेलं नाही आहे. इथे तू तुझ्या मुलाला का समजून घेत नाही, तो इतका प्रेम करतो त्या नम्रतावर, हे तुला दिसत नाही का? इथे वल्लवी म्हणू लागते की मी आई आहे, मला माहिती आहे माझ्या मुलासाठी काय चांगलं आहे आणि काय नाही. मग इथे आता ईश्वरी आरोप सतत लावते मामी. हे पाहिल्यानंतर अर्णव तिची बाजू घेण्यासाठी पुढे येतो. ईश्वरीच्या बाजूने तो बोलू लागतो की तिने काय माझा ब्रेन वॉश केलेलं नाही, मी फक्त हे पाहिलं की आपला आकाश त्या मुलीवर किती प्रेम करतो आणि तिच्याशीच त्याला लग्न करायचं आहे, म्हणून मी हे सगळा पुढाकार घेऊन केलेला आहे. त्या ईश्वरीला याच्याबद्दल काहीही माहीत नाही. तर इथे ती म्हणते तुला काय माहिती त्याचं भलं कशात आहे, मी त्याची आई आहे, मला ठरवायचं होतं की माझ्या मुलाचं भलं कशात आहे किंवा कशात नाही, मीच ठरवणार होते की त्याचं साखरपुडा कोणाशी करायचा किंवा नाही. तुम्ही सगळ्यांनी निर्णय परस्पर घेऊन टाकला, हा काही मला पटलेला नाही, अशा शब्दात रागरागाने ती बोलवून निघून गेलेली असते. इथे अंजलीला त्रास होत असतो या सगळ्या गोष्टींचा, आराम करायला हवं असं म्हणत तीही रूममध्ये जाते. सगळेजण आपापल्या कामाला घरामध्ये निघून गेलेले असतात. आता उरतात तिथे हे चार जण, अर्णव, ईश्वरी, आकाश, नम्रता. आता नम्रता अर्णव समोर जाऊन त्यांना सांगू लागते की जीजू, हे सगळं फक्त तुमच्यामुळे साध्य होऊ शकलं, तुम्ही आमची साथ दिली म्हणून आज आम्ही दोघंजण एकत्र आहोत, खूप खूप thank you. तर तो म्हणू लागतो की मला thank you म्हणायची गरज नाही, खरं तर हे सगळं क्रेडिट तुझ्या बहिणीलाच जायला हवं, कारण तिनेच मला पटवून दिलं की तुम्ही दोघं एकमेकांवर किती प्रेम करतात आणि दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना आपण वेगळं नको करायला, म्हणूनच तर हे सगळं साध्य झाले. तितक्यात त्याला फोन कॉल येतो आणि मग तो फोनवर बोलायला बाजूला जातो. इथे नम्रता माफी मागू लागते ईश्वरीची की मी तुला किती चुकीचं समजले, आज तुझ्यामुळे आम्ही दोघंजण एकत्र आहोत असं तसं. मग तीही म्हणते की अगं तुम्ही दोघंजण एकमेकांवर प्रेम करतात तर तुम्ही एकत्रच राहायला हवं, हाच तर विचार होता माझा, बाकी काही नाही. तरी ते सगळेजण आनंदी होतात. तर ईश्वरी म्हणते की मला ना अशी सुकी सुकी पार्टी नको आहे हां, मला छान प्रकारे तुम्ही आईस्क्रीम पार्टी द्या. इथे आईस्क्रीम पार्टी नक्की देऊ असं म्हणू लागते नम्रता. त्यांची छान प्रकारे तिथे गप्पा चालू असतात. त्यातच अर्णव तिथे आलेला असतो. तर आकाश त्याला पुन्हा एकदा म्हणू लागतो की दादा खरंच खूप thank you, तुमच्यामुळे आज आम्ही दोघंजण एकत्र आहोत. तर इथे तो लगेच म्हणू लागतो की आम्हाला पार्टी हवी आहे, पण 5 स्टार पार्टी, अजिबात अशी रुकी सुकी पार्टी नको आहे हां, नुसतं thank you बोलून काही काम चालणार नाही. तरी ते सगळेजण एकमेकांशी छान गप्पा गोष्टी करू लागतात. त्याच वेळेला पुन्हा एकदा अर्णवला पोलिसांचा कॉल येतो. पोलीस त्याच्या घराबाहेर आलेले असतात. पोलीस का आले मी पाहून येतो असं म्हणत तो घराच्या बाहेर जातो. पोलीस मग त्याला मग प्रश्न विचारू लागणार. त्यातच इकडे नम्रता आणि ईश्वरी गप्पा गोष्टी करत असतात की पुढे काय करायचं, कसं करायचं, आईला कसं समजवायचं. तर ईश्वरी म्हणते मी आहे ना, मी येते. बाहेर पोलीस आता विचारू लागतात की तुमच्या स्टाफ मेंबरपैकी कोणी गायब आहे का? तर तो म्हणतो का, काय कारण? तर पोलीस सांगू लागतात की आम्हाला एक डेड बॉडी मिळाली आहे ज्याच्यावरती तुमच्या सात्विक फॅशनचं I card निघालं आहे. ते I card काही व्यवस्थित दिसत नाही क्लिअर, तर त्या व्यक्तीचं नाव काय असेल हेही आम्हाला सांगता येणार नाही, पण त्या आय कार्डला तुम्ही पाहिलं तर तुम्हाला नक्कीच कळेल की तुमचा कोणता स्टाफ मेंबर आहे ज्याचं हे I card असेल. तर पोलीस ते दाखवू लागतात, ते कुजलेलं पुसट पुसट शब्द दिसतात, ते काही कळेना. तर फोटो टाकायला लावतो अर्णव त्यांना, फोटो टाका, मी माझ्या स्टाफच्या डायरीमध्ये त्यांचं नाव वगैरे सगळं सर्च करून तुम्हाला सगळं सेंड करतो. पोलीस म्हणतात की लवकरात लवकर हे सगळं करा. तर तो म्हणू लागतो की आज माझ्या घरात कार्यक्रम आहे, तर मी तुम्हाला लवकरच कळवण्याचा प्रयत्न करतो, फक्त आजचं फंक्शन व्यवस्थित पार पडू द्या. पोलीस म्हणतात ठीक आहे, तुमचं काम आहे, पण माझंही कामच आहे ना, तुम्ही मला लवकर माहिती देण्याचा प्रयत्न करा. तो व्हॉट्सअपला इथे अर्णवला तो फोटो आणि आय कार्डचा फोटो टाकतो आणि तोच फोटो लगेच तो शिर्केंना सेंड करू लागतो आणि त्याला मग सेंड केल्यानंतर कॉल करतो की आपल्या स्टाफ मेंबर्सची जी काही माहिती आहे ती तुम्हाला माहिती आहे ना कुठे आहे? तर तो म्हणतो हो, सगळी माहिती आहे माझ्याकडे. तर पोलिसांनी एक डेड बॉडी सापडली, त्यानंतर तिथे I card सापडले. तर ती बॉडी जवळजवळ 3 महिन्यापासूनची बॉडी आहे. तर 3 महिन्यापूर्वी आपल्याकडे जे व्यक्ती कामावर होत्या किंवा आता नाही आहे, तर त्यांची सगळी माहिती बघा आणि लवकरात लवकर ती व्यक्ती कोण आहे शोधून काढा. ते I card पाहिल्या पाहिल्या इथे शिर्क्यांच्या लक्षात येतं की ती कोण व्यक्ती होती आणि असं मग तो माहिती काढायला जातो. इकडे सगळेजण आपापल्या घरी निघून गेलेले असतात. तसं नम्रताला सोडवण्यासाठी पण ईश्वरी घरी आलेली असते. तर घरी आल्यानंतर ईश्वरी तिच्या आईला म्हणजे सुप्रियाला सगळी घडलेली हकीकत दिवसभरातली सांगू लागते की काय काय झालं, कसं कसं झालं आणि कशी वेळ आली साखरपुडा करण्याची आपल्या नमुताईची आणि आकाशची, सगळेजण कसे तयार झालेत आणि काय नाही, सगळी इत्थंभूत माहिती इथे ईश्वरी तिच्या आईला देऊ करते. आईचा चेहरा जरा हिरमुसतो, कारण आधीच एक मुलगी त्या घरात आहे, तिला किती दुःख आहे, त्यात दुसरी पण मुलगी आपण त्यात ढकलायची. पण आता हिचं इतकं प्रेम आहे त्या आकाशवर, काही केलं ती थांबायला तयार नाही आहे. करावं तर करावं काय हाही प्रश्न. आता तिने काहीही न बोलता फक्त डोळ्यांनी होकार दिला. इथे नमुताई विचारू लागते, खरंच आई तू माझ्या ह्या साखरपुड्यासाठी खुश तर आहे ना? तर ईश्वरी पण म्हणते हो, आपण काही काळजी करू नको, आपण बाबांना पण ह्या सगळ्या विषयी सांगू, बाबा पण तयार होतील आणि मग सगळेजण तयार झाले की काही टेन्शन राहणार नाही, बाबांनाही आवडेल, आकाश खूप चांगला मुलगा आहे. नमुताई डोळ्यात पाणी आणून आईला विचारते, खरंच तू खुश आहे ना गं आई, माझ्यावर चिडलेली तर नाही ना? तर आई तिच्या तोंडाला पाहते, तिचं एवढं निरागस चेहरा, आपल्या मुलावर आईने कितीतरी वेळ राग भरावा. ती तिला म्हणते हो मी खूप आनंदी आहे, अजिबात टेन्शन घेऊ नको, मी आज काहीतरी गोडधोडाचं बनवते. तर नमूला ती थांबवते, नमू थांबवते तिला आणि म्हणते की मीच बनवते आई काहीतरी गोडधोड, तुम्ही बसा बरं. आणि मग त्यात गप्पा मारत बसायला खोलीमध्ये जातात. नमुताई शिरा बनवायला किचनमध्ये जाते. इकडे आपल्या ईश्वरीला मग विचारू लागते, आधीच तुझी अशी परिस्थिती, त्याच्यात ही पण तिथे येणार आणि तुमचं काय आहे, आपला अर्णव कसं काय तयार झालं ह्या लग्नासाठी? तर इथे ती म्हणू लागते की आई तुम्हाला सांगितलं होतं ना, प्रेमाची लढाई आहे, प्रेमाने जिंकायची. मीही तेच केलं, प्रेमानेच जिंकण्याचा प्रयत्न केला आणि प्रेमानेच प्रेम मिळवण्याचाही प्रयत्न केला, नक्की आपल्याला यश मिळेल. या शब्दात इथे ईश्वरी तिच्या आईला समजून सांगते, तू कसलंच टेन्शन घेऊ नको, सगळेजण व्यवस्थित साखरपुडा पार पडला ना तसं लग्नही पार पाडतील आणि ते दोघंजण आनंदात राहतील. ते दोघंजण एकमेकांवर खूप प्रेम करतात आणि त्यांच्या प्रेमाला कधीच कुणाची नजरही लागणार नाही. हे सगळं बोलत असतानाच त्याच वेळेला आजींचा फोन येतो. मग ती म्हणते आजींचा बोल. मग ती फोन उचलते आणि त्यांना विचारू लागते की बोला ना काय झालं. तर आजी तिकडनं म्हणू लागते की माझी अशी इच्छा आहे, आता साखरपुडा तर कोणत्या परिस्थितीत पार पडला आहे ते आता आपण पाहिलेच आहे, पण पुढच्या बोलीचाली आपण रीतसरपणे करूया. लहान ह्या मुलांच्या ह्या लहान गोष्टींमध्ये आपण लक्ष घालायला हवं. आता त्यांच्या नादानपणामुळे काही गोष्टी शक्य झाल्या नाही, पण आता आपण रीतसरपणे सगळे बोलीचाली करू, लग्नाचं ठरवूया. तर त्याच्यासाठी तुमच्याशी बोलणं करायचं आहे, तर तुम्ही बोलणी करायला याल का? तर ईश्वरीची आई थोडा विचार करते आणि होकार तर कळवते. इथे ईश्वरीलाही ती सांगू लागते की तुझ्या घरून नमूच्या आणि आकाशच्या लग्नाची बोलणी करण्यासाठी बोलवलेलं आहे.
आणि मग त्या दोघीजणी खूप आनंदी होतात. आणि इथे ईश्वरी तिच्या आईला समजून सांगते, आई तू कसलंच टेन्शन घेऊ नको, सगळं काय व्यवस्थित पार पडेल. पुढील भागामध्ये आपल्याला हे पाहायला मिळणार की इथे अर्णव सांगू लागतो की आपल्या ऑफिसमधली एक मुलगी गायब झाली आहे, ती मेलेल्या अवस्थेत आहे. 3 महिन्यापूर्वी ती गायब झाली आणि तिचा ID card तिच्या त्या बॅगमध्ये तिला बंद करून फेकून दिली होती, त्या बॅगमध्ये पण होतं. तर हे सगळं दुष्कर्म खरंच किती वाईट आहे, कोण करू शकतं याचा अंदाज इथे ईश्वरी आणि अर्णवला पण नाही आहे. ती बॅग काय, ती बॅगीतलं बाई काय, तिचं ID card काय, ह्या गोष्टीची काहीच त्या दोघांना कल्पना नसते. पण खरंच हे किती दुर्दैवी असावं, एखाद्या व्यक्तीला कोणी असं का मारेल. खरं तर हे सगळं राकेशने केले. राकेश म्हणतो तो मृतदेह मी इतका खोलवर असा खणून दाबलेला होता, तो बाहेर आलाच कसा. आता राकेशला पण टेन्शन निर्माण झाले. पुढे आपण हेही पाहू की ईश्वरीला कळेल का तिची शलाकाताई हे जग सोडून गेली आहे, ती हे जग सोडून गेलेली त्याच्या मागचं कारण राकेश आहे. शलाकाताईला न्याय देऊ शकेल का इथे आपली ईश्वरी? चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण. धन्यवाद.